अनेकदा सिनेसृष्टीचं चंदेरी रूप पाहून अनेक जण भुलतात आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, म्हणजे सिनेमामध्ये काम करण्याची अनेकांची इच्छा असते आणि तीच स्वप्न पूर्ण करण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी, नाव कमवण्यासाठी अनेक जण मुंबईचा रस्ता धरतात. मात्र या चंदेरी दुनियेआड मुंबईमध्ये त्यांना काहीसं वेगळं चित्र पाहायला मिळतं, एक काळं जग त्यांना गिळतं. अशीच एक धक्कादायक घटना आणि असाच एक धक्कादायक प्रकार ठाण्यामध्ये उघडकीस आलेला आहे. एका Sex Racket प्रकरणामध्ये एका अभिनेत्रीला अटक करण्यात आलेली आहे आणि दोन जणींची सुटका करण्यात आली. नेमका हा सेक्स रॅकेटचा पर्दाफाश कसा करण्यात आला, पोलिसांनी ही कारवाई कशी केली, जाणून घेऊयात.
Kashimira मध्ये सेक्स रॅकेटचा पर्दाफाश. Sex Racket चालवणाऱ्या अभिनेत्रीला अटक. दोन पीडित महिला कलाकारांची सुटका. रुपेरी पडद्यामागचं काळं जग आलं उजेडात. मुंबईजवळील Kashimira पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका सेक्स रॅकेटचा पर्दाफाश झालाय. धक्कादायक बाब म्हणजे हे Sex Racket एका अभिनेत्रीकडून चालवलं जात असल्याचं उघड झालं. पोलिसांनी एक्केचाळीस वर्षीय अनुष्का मोनी मोहन दास या अभिनेत्रीला अटक केली आहे. हे रॅकेट उच्चभ्रू समाजातील ग्राहकांसाठी चालवलं जात होतं. आरोपी अभिनेत्री मध्यस्थाची भूमिका बजावत होती. तिला अटक करण्यात आली असून न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आलंय. तर रॅकेटमागील इतर व्यक्ती, दलाल आणि नेटवर्क बाबत तपास सुरू आहे. पोलिसांनी सुटका केलेल्या दोन महिला कलाकारांनी टीव्ही मालिका आणि बंगाली चित्रपटात भूमिका साकारल्या आहेत. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन आश्रयगृहात पाठवण्यात आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस या सेक्स रॅकेटचा माग काढत होते. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे दोन बनावट ग्राहक तयार करून त्यांच्याशी संपर्क साधला. आरोपींनी त्यांना Kashimira इथल्या मॉलमध्ये बोलावलं. पोलिसांनी आधीच सापळा रचला होता आणि सावज त्यात अलगद अडकलं. अभिनेत्री ग्राहकांना भेटायला आली आणि पैसे स्वीकारताना तिला रंगेहात पकडलं.
अ, गुन्हे शाखेच्या सी ए डब्ल्यू युनिट आहे, त्यांनी मिळालेल्या माहितीनुसार एक अ, महिला हे काही मॉडेलिंग करणाऱ्या युवतींना पैशाचे आमिष दाखवून अनैतिक व्यापार त्यांच्याकडून करून घेत आहे अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार अ, त्यांनी अ, सापळा लावून यामध्ये एका एक्केचाळीस वर्षीय महिलेला ताब्यात अ, घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध Kashimira पोलीस स्टेशनला सी आर नंबर तीनशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोन अ, मुलींची अ, सुटका करण्यात आलेली आहे.
या घटनेमुळे रुपेरी पडद्यामागे चालणारं काळं जग उजेडात आलंय. वेश्या व्यवसायासारख्या घृणास्पद कृत्यात एका अभिनेत्रीचा सहभाग उघड झाल्यानं सर्व स्तरातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पोलिसांनी तपास वाढवला असून या रॅकेटचे इतर धागेदोरे लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. Manoj Satvi, N D T V Marathi, Mumbai.